ओ मॅडम, ए भवानी, बस कुठं लागत हो? बस लागत नाही, बस थांबती. जाऊ द्या ना साहेब, थांबली काय आणि लागली काय एकच झालं ना. आता हीच बघा ना, घातलं काय आणि गेलं काय एकच. ए बाबा, कुठून आलास?
तुझं खूप झालं, निघ आता इथून.
मला इथंच मुक्काम करायचा. काय म्हणणं आहे तुझं?
Are you serious? मीच निघते.
आज जाना मग सटवे.
नीचे क्या देख रहा है? ऊपर देख, नीचे, ऊपर.
आळा ना मोळा गावकरी गोळा. मेरे को इधर घुसने का है.
घुसने का है? क्या घुसाएगा? कहाँ घुसाएगा?
आपला अजून कचकच माहित नाही तुला. आपण गडीला जोरात आहे, मग बाकीचे लावतो असे कोमात. हा, अरे इथं कुठं आणलंय मला? अरे कुठे साहेब तुझा?
प्रेमात झालोय खुळा, तुझ्या फिरतीचा
आला चांगला घोडा लावला तुम्ही.
काळजामंदी खुळ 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 खुळ.
अरे पानचट रे ही. अरे काय पेता असलं तुम्ही? ए दादा, क्वार्टर बिटर आहे का तुझ्याकडे? अरे धर क्वार्टर दी. कशा अशा झणझण मुंग्या आल्या पाहिजेत दिसी. ए इडी जत्रा, अरे ती वर कुठं उडी ती सर फोड येते ना अंगाव, औषध आहे ती. बघत काय भरकी पटापटा. हा तीच होत आहे आता भर. ए आता तसं कुठं भरी ती काय दिवाळीचं लाडू आहेत काय? भरकी पटापटा.